नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यात दुष्काळ जाहीर, 1062 तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळणार लाभ. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. आत्ताच 5 मिनिटांपूर्वी धडाकेबाज शासन निर्णय आलेला आहे. राज्यातील दुष्काळ घोषित केलेल्या 40 तालुक्याव्यतिरिक्त इतर तालुक्यामधील दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित केलेल्या 1021 महसूल मंडळापैकी विभाजन झालेल्या नवीन महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून सवलती लागू करण्याबाबतचा आज महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. राज्यातील दुष्काळ घोषित केलेल्या 40 तालुका व्यतिरिक्त इतर तालुक्यामधील ज्या महसुली मंडळामध्ये जून ते सप्टेंबर 2023 या कालावधीत सरासरी पर्जन्याच्या 75%पेक्षा कमी व एकूण पर्जन्यमान 750 मिमीपेक्षा कमी झाले अशा नमूदवरून 10 नोव्हेंबर 2023च्या शासन निर्णयासोबतच्या परिशिष्ट अ येथे नमूद केलेल्या 1021 महसुली मंडळापैकी ज्या मंडळाचे विभाजन होऊन नवीन महसूल मंडळ स्थापन करण्यात आलेले आहेत आणि त्या महसुली मंडळात अद्याप पर्जन्यमान यंत्र बसवण्यात आलेले नाही अशी मंडळे आणि जिल्हाधिकारी लातूर यांच्या प्रस्तावामधील या शासन निर्णयासोबत परिशिष्ट अ मध्ये दर्शवलेली 224 नवीन महसूल मंडळे देखील दुष्काळ सदृश मंडळे म्हणून घोषित करून या महसुली मंडळाकरता खालील सवलती लागू करण्यास शासनानं या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. आता शेतकऱ्यांना कुठल्या सवलती लागू आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे पाहूया. तर जमीन महसुलात सूट मिळणार आहे. 2 नंबर, सहकारी कर्जाचे पुनर्गठन. 3 नंबर, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीची स्थगिती. 4 नंबर, कृषी पंपाच्या चालू वीज बिलात 33.5% सूट. 5 नंबर, शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कात माफी. 6 नंबर, रोहियो अंतर्गत कामाच्या निकषात काही प्रमाणात शिथिलता मिळणार आहे. 7 नंबर, आवश्यक तिथे पिण्याचे पाणी पुरवण्यासाठी टँकरचा वापर. 8 नंबर, टंचाई जाहीर केलेल्या गावात शेतकऱ्यांच्या शेतीच्या पंपाची वीज जोडणी खंडित न करणे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी या महत्त्वपूर्ण घोषणा होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब व शेअर करा.